Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील उद्योजक गणेश दादा भांड यांच्या वाढदिवसानिमित्त कानिफनाथ मल्टीपर्पज निधी संस्थेनं शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारून सामाजिक बांधिलकी स्वीकारली आहे. तर राहुरी शहरामधील राजनूर वसतिगृहामधील अनाथ मुलांना गरजेच्या वस्तूंचं वाटप पुढील काळामध्ये अनाथ चिमुकल्यांसाठी चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचा शब्द देण्यात आला. गणेश दादा भांड यांच्या वाढदिवसानिमित्त कानिफनाथ निधी संस्थेच्या वतीनं देवळाली प्रवरा येथील चव्हाण वस्ती शाळेमधील चाळीस मुलांच्या शैक्षणिक खर्चाची जबाबदारी स्वीकारण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गणेशदादा भांड, भाऊसाहेब हार्दे, राहुल शिंपी, कानिफनाथ निधीचे मॅनेजर नितीन आढाव, निकिता जाधव, रामा गायकवाड, अमोल शिंदे, गणेश खांदे, शिवाजी वाणी आदी उपस्थित होते. गणेशदादा भांड यांच्या सामाजिक कार्याचे महंत अरुणनाथ गिरी महाराज यांनी मोठं कौतुक केलंय.
मग आपल्या एका तालुक्यापुरतं नाही, दोन तालुक्यापुरतं नाही, तर संबंध जिल्हा आणि दोन चार जिल्ह्यामध्ये नवे नवे मुंबईपर्यंत, गल्लीपासून तर मुंबईपर्यंत असं मोठं कार्य दादांच्या हाताने घडत आहे. आणि या ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संत कानिफनाथावरती प्रचंड श्रद्धा, नवनाथांची कृपा, कानिफनाथाचे आशीर्वाद, देवाची कृपा ही सदैव त्यांच्या मागे राहिलेली आहे. पाण्याच्या बॉटलवर देखील त्यांनी चैतन्यच पाण्याचं नाव दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने चैतन्य शब्दामध्ये सगळे चेतना आहे, वेगळं काही बोलायची गरज नाही. दादांचे खऱ्या अर्थाने नवनाथाप्रती, कानिफनाथाप्रती ही जी श्रद्धा आहे खऱ्या अर्थाने ती वाखणण्यासारखी आहे. अत्यंत कौतुकास्पद ते कार्य आपल्या दादाच्या हाताने घडत आहे.
राहुरी शहरामधील राजनूर वसतिगृहामधील अनाथ मुलांना गरज उपयोगी वस्तू आणि खाऊचं वाटप पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी गणेशदादा भांड यांचा सन्मान केला आहे. गणेशदादा भांड यांनी राजनूर वसतिगृहामधील दुर्लक्षित अनाथ मुलांच्या अन्नदान आणि इतर सुविधा देण्यासाठी चैतन्य उद्योग समूह कटिबद्ध आहे असं सांगितलं. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी अनेक सामाजिक उपक्रमांनी उद्योजक भांड यांनी आपला वाढदिवस साजरा केला, ही प्रेरणा सर्वांनी घेणं आवश्यक आहे असं म्हटलं आहे. यावेळी उद्योजक योगेश चुत्तर, अर्जुन मते, संपत जाधव तसेच शरद पाचरणे, अर्जुन शेटे, सुधाकर कदम आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन रफिक शेख यांनी केलं आहे.
म्हणजे कुठलाही जे दान आहे त्याच्यात कुठलाही उपकाराची भावना न ठेवता ते करावं आणि निश्चित त्याच पद्धतीचं हे दान आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही त्यांनी ते कुठलाही भाव ठेवलेला नाहीये.
आणि द- अशा म्हणजे ह्या दातृत्वाला मी अतिशय शुभेच्छा देतो. कुठेही गाजा म्हणजे वाढदिवस साजरा करण्याच्या भरपूर पद्धती झालेल्या आहेत, काही राजसी आहे, काही तामसी आहे, पण तुमची अतिशय सात्विक पद्धतीने तुम्ही वाढदिवस साजरा केला. अतिशय म्हणजे प्रेरणादायी ही गोष्ट आहे. परत मी तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि तुमचे हे जे काही विचार आहेत तर हे समाजामध्ये पर्क्युलेट व्हावे ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.